तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपलं डीपीत बार झाल्यामुळे आपलं चार्जर झालं होतं खराब, त्याच्यामुळे आपण चाललो होतो थोडं बाहेर.
हे बघा, आपला रस्ता अजून पण नीट नाही केलेला, आज करणार आहेत वाटते. आम्ही चाललो होतो थोडं बाहेर, मित्राला कटिंग करायची होती, त्याच्यामुळे आपलं जळालं होतं चार्जर. मित्राचा होता आज बर्थडे, त्याच्यामुळे मित्र काय पांढरे कपडे बिपडे घालून चालला होता. म्हणलं मित्राला पण करायची तोपर्यंत आपण पण काहीतरी करून घ्यावा. कटिंग झाल्याच्या नंतर आपण निघालो होतो घरच्या वाटेने. हे बघा, आपण चाललो होतो तेव्हा रस्ता खराब होता, आता नीट केला आहे. आपण गेलो तेव्हा आपल्या घरामागं होतं जेसीबी चालू. त्याच्यानंतर तिथं थांबलो. त्याच्यानंतर म्हणलं आपण थोडं पुढे जाऊन बघावं. पुढे गेल्याच्या नंतर बघितलं तर तिथं होता ट्रॅक्टर आणि ते. आणि याच्यातलं हे जे तुम्हाला हे दिसतात ना पाईप, ते तिथं पाणी पडत होतं, तिथं टाकायला आणले होते. इथं टाकीत होते रस्त्याच्या वर मुरुम. त्याच्यानंतर आपण गेलो देवीच्या मंदिरापाशी, तर तिथं आपल्या गावातले पोरं फराळ ते वाटत होते, कारण आता नवरात्र आले आहे ना, त्याच्यामुळे. त्याच्यानंतर आपण पण तिथं शूट बीट घेतला. जे पोरं देवाला चालले होते ते सर्व इथं येऊन नाचत होते. तर तुम्हाला पण आपले ब्लॉग बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.